हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तर विद्यार्थी मित्रांनो, हा हा व्हिडिओ म्हणजे माझा लाँग व्हिडिओ आणि फर्स्टच व्हिडिओ आहे. तर यांच्यामध्ये तुम्ही चांगला जर प्रतिसाद दिलात तर माझे व्हिडिओ येतच राहील चांगले चांगले टॉपिकनुसार. चला तर व्हिडिओला सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, यांच्यामध्ये भारत भारताचा राज्य आणि राजधानी पाहायची आहे आपल्याला. राज्य आणि राजधानी म्हणजे स्टेट आणि स्टेट अँड कॅपिटल्स हे यांचा आज स्टडी करायचा आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला सुरू करूया. तर आंध्र प्रदेश अमरावती, त्यांच्यानंतर तेलंगणा हैदराबाद, अरुणाचल प्रदेश अरुणाचल प्रदेश इटानगर, आसाम दिसपूर, बिहार पटना, छत्तीसगड रायपूर, गोवा पणजी. तर यांच्यानंतर मग गोवा पणजी, गुजरात गांधीनगर गुजरात गांधीनगर, हरियाणा चंदीगड, हिमाचल प्रदेश शिमला, झारखंड रांची, कर्नाटक बंगळूर बंगळूर, मध्य प्रदेश भोपाळ, महाराष्ट्र मुंबई, मणिपूर इम्फाळ मणिपूर इम्फाळ, मेघालय शिलाँग, मिझोराम ऐजॉल, नागालँड कोहिमा, ओडिसा भुवनेश्वर, पंजाब चंदीगड, राजस्थान जयपूर, सिक्कीम गंगटोक सिक्कीम गंग गंगटोक, तामिळनाडू तामिळनाडू चेन्नई, त्रिपुरा अगरतळा, उत्तराखंड देहरादून, उत्तर प्रदेश लखनौ, पश्चिम बंगाल कोलकाता, केरळ तिलू तिरुअनंतपुरम. तर विद्यार्थी मित्रांनो, हे यांच्यामध्ये आणि मित्रांनो, आता वर्तमान काळामध्ये twenty eight state and capital आहे. तर भूतकाळ भूतकाळामध्ये ट्वेंटी नाईन होती ट्वेंटी नाईन होती. तर एक कोणता मायनस झाला ते तुम्हाला सांगू इच्छितो. तर विद्यार्थी मित्रांनो, एक एक मायनस झाला, त्यांचं नाव आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर हे एक स्टेट अँड capital एक मायनस झाला आणि केंद्रशासित प्रदेशमध्ये एक ॲड झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, हा तुम्हाला कळलं का? जर तुम्हाला कळलं असेल प्लीज लाईक करा, शेअर करा अँड विथ सबस्क्राईब बी करा. धन्यवाद, thank you.